हॉलिवूड बॉलिवूड नंतर टॉलिवूडची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात चित्रपटसृष्टीमध्ये होऊ लागली. ज्या पद्धतीनं बॉलिवूडमध्ये असलेल्या अभिनेत्र्या अभिनेते यांची चर्चा मोठ्या प्रमाणात रांगायची, त्यांचे जे पर्सनल गोष्टी होत्या त्या मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात शेअर व्हायच्या, त्याच पद्धतीनं साऊथ चित्रपटसृष्टीमधल्या ज्या काही अभिनेत्र्या आहेत त्यांच्या गोष्टीसुद्धा समाज माध्यमांमध्ये मीडिया रिपोर्टमध्ये येऊ लागल्या होत्या आणि चर्चेचा विषय ठरू लागले. जर आपण पाहिलं तर साऊथ चित्रपटामधल्या ज्या हिरोईन्स आहेत त्यांचीसुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात बॉलिवूडमध्ये होऊ लागतात, कारण की साऊथचे चित्रपट मोठ्या प्रमाणात हिट होत आहेत आणि त्यामधल्या ज्या अभिनेत्र्या आहेत त्यासुद्धा मोठ्या प्रमाणात पुढं येत आहेत. आता साऊथ चित्रपटामधल्या प्रसिद्ध असलेल्या अभिनेत्र्यांपैकी एक अभिनेत्री असलेल्या म्हणजे ramyakrishnan. ramyakrishnan या त्यांच्या बाहुबली चित्रपटामध्ये पुढं आल्या होत्या आणि त्यामधूनच त्यांना एक मोठी प्रसिद्धी या ठिकाणी मिळालेली आपल्याला दिसते, कारण की बाहुबलीमध्ये त्यांनी शिवगामींची भूमिका अगदी योग्य पद्धतीनं निभावली आणि दमदार एंट्रीसह ॲक्शनसुद्धा त्या चित्रपटामध्ये दाखवले गेले, म्हणून ramyakrishnan या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेल्या दिसल्या आणि त्या एक मोठा चर्चेचा विषय बनल्या. आता त्यांच्यामध्ये काही त्यांच्या गोष्टी या समाज माध्यमामध्ये प्रसारित होऊ लागल्या. काही रिपोर्ट्सनुसार ramyakrishnan यांचं लग्ना अगोदरच एका व्यक्तीसोबत अफेअर होतं आणि त्यामधून त्या लग्नाआधीच गर्भवती झाल्या होत्या, अशासुद्धा बातम्या मोठ्या प्रमाणात चर्चेल्या जात आहेत, रंगल्या जात आहेत. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं होतं, असं खरंच अशा पद्धतीनं झालं होतं का, झालं होतं तर कोणाकडून त्या गर्भवती म्हणजे प्रेग्नेंट झाल्या होत्या, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर साऊथ चित्रपटामधल्या अभिनेत्रींपैकी सर्वात सुंदर अभिनेत्री म्हणून अशी सुद्धा ओळख असलेल्या ramyakrishnan यांची ओळख आहे. बाहुबली चित्रपटामध्ये त्यांनी शिवगामी यांची भूमिका साकारलेली होती आणि दमदार एंट्री आपण त्या चित्रपटामध्ये पाहिलेल्या आहेत. पण मात्र सध्या त्या चर्चेत आलेल्या आहेत ते म्हणजे त्यांच्या प्रेम अफेअरबद्दल आणि त्यांच्या जुन्या काही ज्या गोष्टी होत्या त्याबद्दल मीडियामध्ये काही रिपोर्ट छापून येत आहेत आणि त्याचनुसार आपण एक बातमी देत आहोत की त्यामध्ये असं लिहिलं गेलं आहे की ramyakrishnan या लग्ना अगोदरच गर्भवती झाल्या होत्या आणि त्यांचं एका डायरेक्टरसोबत प्रेम संबंधसुद्धा होते, अफेअरसुद्धा होतं. जर पाहिलं तर डायरेक्टर एस रविकुमार यांच्यासोबत ramyakrishnan यांचं अफेअर होतं आणि बरेच दिवस हे दोघंजणं एकमेकांच्या संपर्कात होते. अनेक चित्रपटांमध्ये या दोघांनी काम केलेलं आहे पण मात्र रविकुमार जे आहेत ते रविकुमार डायरेक्टर आहेत आणि त्यांच्या चित्रपटामध्ये रम्या कृष्णन यांनी अभिनय केलेला होता आणि याच दरम्यान यांची ओळख झाली होती, चांगली मैत्री झाली होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं होतं आणि हे दोघंजणं अगदी एकमेकांच्या जवळसुद्धा आलेले होते. मग एकमेकांच्या जवळ आलेले असतानाच या दोघांमध्ये अफेअर सुरू झालं आणि याच अफेअर दरम्यान एस रविकुमार यांच्याकडून रम्या कृष्णन या गर्भवती झाल्या होत्या असं सुद्धा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगितले गेलेलं आहे आणि त्या चर्चासुद्धा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या होत्या. त्यांच्या अनेक चित्रपटामध्ये काम केल्यानंतर या दोघांचं अशा पद्धतीनं घडल्यानंतर जे डायरेक्टर होते एस रविकुमार यांचं मात्र अगोदरच लग्न झालेलं होतं, म्हणून त्यांनी दुसरं लग्न करण्याचं ठरवलं नाही. आणि जेव्हा ही गोष्ट एस रविकुमार यांच्या बायकोला समजली तेव्हा त्यांनी रम्या कृष्णन यांच्यासोबत वाद घातला होता आणि त्या आता तुझ्यासोबत लग्न करू शकत नाहीत असं सुद्धा ठणकावून सांगितलेलं होतं. पण मात्र रम्या कृष्णन या प्रेग्नेंट झालेल्या होत्या, गर्भवती झालेल्या होत्या, म्हणून त्यांनी त्या गर्भपात करण्यासाठी किंवा या सगळ्या अबॉर्शनसाठी त्या जे डायरेक्टर आहेत त्यांचं ज्यांच्यासोबत अफेअर चालू आहे एस रविकुमार यांच्याकडे पंच्याहत्तर लाख रुपयाची डिमांडसुद्धा केली होती असं सुद्धा काही माध्यमांमध्ये छापून आलं होतं आणि तशा बातम्यासुद्धा त्यांनी दाखवलेल्या होत्या. पण मात्र या सगळ्या अफवा आहेत, असं काही घडलेलं नव्हतं, हे सगळं छापून आलेलं खोटं आहे असं सुद्धा अनेक जणांनी सांगितलेलं होतं. पण मात्र हे सगळ्या गोष्टी एखादा व्यक्ती चर्चेत आल्यानंतरच बाहेर येतात आणि बाहेर आल्या की मग त्याच्या चर्चा रंगू लागतात. पण मात्र एखादी व्यक्ती मोठी झाली की त्याच्या जुन्या गोष्टी उकरून काढण्याचं कामसुद्धा अनेक प्रसारमाध्यमं करतात. त्याच माध्यमातून आपल्याला ती बातमी मिळाली आहे आणि आपण ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. खरंच अशा पद्धतीनं घडलेलं असू शकतं का, तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.